आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
इस्लामपुरात पूर्ववैमनस्यातून दोन गटात हाणामारी, चौघे जखमी. शहरातील पशुवैद्यकीय दवाखाना परिसरात रविवारी रात्री पूर्ववैमनस्यातून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली. या मारामारीत दोन्ही गटांचे मिळून एकूण 4 जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी दोन्ही गटातील एकूण 15 जणांवर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री सुमारे 8:40 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या हाणामारीत सचिन चव्हाण यांचा मुलगा जयवर्धन तसेच रतन वडार आणि सचिन वडार हे जखमी झाले आहेत. या प्रकरणाच्या तपासादरम्यान दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत. सचिन चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते आणि त्यांचा मुलगा कव्वालीचा कार्यक्रम पाहून घरी परतत असताना जनावरांच्या दवाखान्याजवळ आनंदराव यांनी त्यांना अडवून पूर्वीच्या वादातून हाणामारी केली. यावेळी अन्य आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या जयवर्धनलाही धक्काबुक्की करण्यात आली. या गोंधळात सचिन चव्हाण यांच्या गळ्यातील 3 तोळ्यांची सोन्याची चेन आणि खिशातील पाकिट गहाळ झाले. दुसऱ्या गटातील रतन वडार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते आणि त्यांचा मित्र सचिन वडार हे पतसंस्थेसमोर असताना दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी त्यांना मारहाण केली. सचिन चव्हाण यांनी काठीने रतन वडार यांना मारहाण केली, तर प्रमोदने सचिन वडार यांच्या खांद्यावर मारून त्यांना जखमी केले. भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या अन्य लोकांनाही मारहाण करण्यात आल्याचे त्यांनी फिर्यादीत म्हटले आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून पोलिसांनी दोन्ही गटांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल केला आहे.